म्हणून हे मतं फाटाफुटीचं राजकारण, मी अगदी काँग्रेसला सांगतोय, राष्ट्रवादीला सांगतोय, तुम्ही सगळे सोबत आहात. पण जसं दोन्हीकडचे खासदार आम्ही कोणत्या पक्षाचा आहे ते न पाहता माझ्या शिवसैनिकांनी काय जे असेल ते तन मन धन अर्पण करून आपले दोन्ही खासदार आणले आणि मोठा विजय या सोलापूर जिल्ह्यामध्ये मिळवला. आज मला तीच अपेक्षा तुमच्याकडनं आहे. सगळेजण येत आहेत, कामं करतायत, पण अजूनही अगदी आत्ता प्रणिती नाही आहे, आता प्रणितीला सुद्धा मी सांगणार आहे की तू सुद्धा या प्रचारात उतरली पाहिजेस. कारण मी स्वतः प्रणितीताईच्या प्रचारासाठी आलो होतो ना, तुम्ही सगळे होतात. सुशील कुमारजी घरी आले होते, त्यांनी मला विनंती केली आणि सुशील कुमारजी म्हणजे आपल्या शिवसेना प्रमुखांचे जुने मित्र. मी आपल्या उमेदवाराच्या 2-3 सभा सोडून मुद्दामून मी प्रणितीताईसाठी आलो होतो. आता प्रणितीताईला सुद्धा मी सांगतोय, तिला आज इकडे नाही, ती मला वाटतं विदर्भात आहे, की प्रणितीताई तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर. आता अमरनी सांगितले ना की अमुक नाही तमुक नाही, हे नाही ते नाही, असं करायला पाहिजे तसं करायला पाहिजे, हे माझ्यासमोर पण ठेवले. पण मी तुमच्या समोर आज अमरला सांगतोय, अमर ही लिस्ट मी आता घेणारच नाही तुझी. हे आत्ता तू जे काय मागतोय हे मी इकडे ऐकणारच नाहीये. पण तू जेव्हा ही लिस्ट आमदार होऊन मला विधानसभेत देशील तेव्हा मी तुझं हे सगळ्याच्या सगळं शब्दाच्या शब्द मागेन, ऐकेन. आता या किती मागण्या आहेत? 10-15 मागण्या आहेत,
भरपूर आहेत, भरपूर आहेत.
भरपूर मागण्या आहेत. भरपूर मागण्या मान्य करण्याची जबाबदारी, मंजूर करण्याची जबाबदारी माझी. पण माझं एकच मागणं तुम्ही मान्य करायचं आहे. मंजूर? तुमच्या सगळ्या मागण्या मान्य, पण माझं एकच मागणं आहे. काय? तुमचं निवेदन जे आहे ते आमदार अमर दादा यांनी मला विधानसभेत द्यायचं. ठरलं आपलं? नक्की? तुमच्यावरती जबाबदारी टाकू? मग आता सगळी मतं महाविकास आघाडीची मतं ही आपल्याला अमरला दिलीच पाहिजेत. मी अपक्ष ओळखत नाही, महायुतीला तर आता अपक्ष उभंच करत नाही मी.
बीजेपीचे बी टीम पण, बीजेपीचे बी टीम पण उभं आहे सर.
हा नाही, बीजेपीच्या बी टीम आहेत, सी टीम आहेत. मुद्दामून आपल्याला अपशकून करायला काही जण उभे केलेत, वाटेल ते बोलतील, वाटेल ते सांगतील. पण आता जर का मशालीला मत नाही दिलं आणि जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना जर का आपण मत दिलं नाही, मग हात असेल तिकडे हात, तुतारी फुंकणारा मावळा असेल तिकडे तुतारी फुंकणारा मावळा, यांच्याशिवाय जर का चौथी कुठे मत पडलं तर तुमचं मत वाया गेलं म्हणून समजा. आपल्याला आपला महाराष्ट्र हा मजबूत करायचा आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की या सगळ्या मागण्यांची जबाबदारी मी घेतोय, पण माझ्या एका मागण्याची जबाबदारी तुमच्यावरती मी सोपवतो आणि अमरला प्रचंड मताने विजयी झाल्याची बातमी ही तुम्ही मला द्यायची आहे आणि मला खात्री आहे ती दिल्याशिवाय तुम्ही राहणार नाही.